आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? <clears throat> मी अथर्व राटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एकदम चीप रेटमध्ये आणि हा एकदम बेस्ट असा प्लॉट आणलेला आहे. बऱ्याच दिवसांनी 2 लाख रुपये प्रति एकरने हा आपल्याकडे 7.5 एकरचा प्लॉट आलेला आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला आणि पूर्ण मातीचा प्लॉट आणि पूर्ण व्हॅली व्ह्यू असलेला सुंदर असा प्लॉट आहे आणि तालुका sangmeshwar आणि जिल्हा Ratnagiri मध्ये हा प्लॉट आहे. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये क्लिक करून जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून आपल्याला असेच प्लॉटची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर सुद्धा मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपण ह्या प्लॉटची सुरुवात करूया माहितीची. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट तालुका sangmeshwar आणि जिल्हा Ratnagiri मध्ये उपलब्ध आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. सुंदर असा व्हॅली व्ह्यू आणि सह्याद्रीचा व्ह्यू असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो, असा डांबरीला टचमध्ये असलेला वरच्या बाजूचा पण तुम्ही प्लॉट बघू शकताय. आणि वरच्या बाजूला तुम्ही म्हणत असाल की बाबा हा स्टीप असा डोंगर वगैरे असेल, तर वरच्या बाजूला मित्रांनो चांगली बऱ्यापैकी सपाटी आहे. वरच्या बाजूला पण आम्ही गेलेलो आहे, त्याचा पण व्हिडिओ आपण याच्यामध्ये इन्सर्ट केलेलाच आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहून घेऊया, मग मी तुम्हाला या प्लॉटची माहिती सांगतो. चला मित्रांनो, व्हिडिओ पाहून घेऊया.
तर सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, हा आपला प्लॉट तालुका sangmeshwar आणि जिल्हा Ratnagiri मध्ये उपलब्ध आहे. बघू शकता, सुंदर असा प्लॉट आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला डेव्हलपमेंट करायची असेल, फार्म हाऊस बांधायचं असेल तर सुद्धा इथं बांधू शकता. जवळपास वस्तीसुद्धा आहे आपल्याला प्लॉटला आणि खालून डांबर रस्ता टच असलेला आणि वरती बघू शकता बऱ्यापैकी टेबल असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. 60% बऱ्यापैकी टेबल आहे आणि सुंदर असं लोकेशनला आहे. व्हॅली व्ह्यू आहे या प्लॉटला, बघू शकताय. आणि जर इथून तुम्ही मुंबई गोवा हायवे म्हणत असाल तर एक 17 ते 18 किलोमीटर अंतरावरती आपला मुंबई गोवा हायवे आहे. आणि इथून तुम्ही वस्ती म्हणाल तर एक 800-900 मीटरपर्यंत वस्तीसुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि छोटं मार्केट जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथून एक 8-9 किलोमीटरपर्यंत आपल्याला छोटं मार्केट अवेलेबल आहे. आणि इथून रेल्वे स्टेशन म्हणाल तर इथून एक 15 किलोमीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. जर तुम्ही मुंबई पुण्यावरनं जर येणार असाल तर तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 तासाचा तुमचा प्रवास राहील ह्या प्लॉटपर्यंतचा. आणि जर मित्रांनो तुम्हाला ह्यामध्ये जर का कोणती बागायत जमीन करायची असेल तर पण सुद्धा इथं करू शकताय. आंबा, काजू अशी लागवड तुम्हाला कोणत्या पद्धतीची करायची असेल तरी पण इथं 100% करू शकता. इथं फार्मरसुद्धा आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे म्हणजे वर्करसुद्धा मिळून जातील या प्लॉटमध्ये जर का तुम्हाला काम करायचं असेल तर. आणि पूर्ण 100% प्लॉट हा मातीचा आहे. खालच्या बाजूने आपल्याला डांबर रोड मिळणार आहे आणि हा वरच्या बाजूचा तुम्ही प्लॉट बघू शकताय. तर असा सुंदर असा हा प्लॉट आहे. तर डॉक्युमेंटचं स्वरूप म्हणाल तर आपल्याला ह्याच्यामध्ये 2 सातबारे आहेत. एक सातबारा सिंगल आहे, एक दुसरा आहे तो अनिवार्यमध्ये सातबारा आहे. अशा पद्धतीचे 2 सातबारे आहेत. एक 4 एकरचा सातबारा आहे आणि एक 3.5 एकरचा सातबारा. अशा ह्या 2 प्रकारे सातबारा आहे. म्हणजेच की टोटल आपल्याला क्षेत्र मिळणार आहे 7.5 एकर आपल्याला टोटल क्षेत्र मिळणार आहे. एकाच फॅमिलीची जमीन आहे दोन्ही पण आणि सुंदर अशा लोकेशनला आहे. वर्ग 1ची जमीन आहे दोन्ही पण. आणि ह्यामध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि नंतर कॉल करा. कॉल जर रिसीव्ह नाही झाला किंवा का लागला नाही तर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा, नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जाईल व सर्व आपल्या ज्या ह्या प्लॉटची डिटेल्स आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल व्हॉट्सअपवरती. आणि मित्रांनो, आपला हा प्लॉट म्हणाल तर एकदम सुंदर असं लोकेशनला आहे आणि डॅम म्हणजे डॅमसुद्धा आहे आपल्या आपल्या प्लॉटच्या पुढच्या बाजूला, म्हणजे डॅमसुद्धा आहे. तर तिथून जर तुम्ही पाणी जर उचलायचं असेल तरी पण उचलू शकताय किंवा आपल्या प्लॉटला बोर विहीर जर करायचे असेल तरी पण करू शकता. इथल्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार इथे 80 ते 90 फुटावरती पाणी आहे आणि पूर्ण मातीचा प्लॉट आहे. कातळ वगैरे असा कोणताही विषय नाही आहे. फक्त रोडच्या बाजूने हाईट वर असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल की बाबा हा डोंगर वगैरे आहे, पण नाही आहे तसा. बऱ्यापैकी वरच्या बाजूला टेबल आहे, आपण बघू शकता. आता आम्ही वरच्या बाजूला गेलो होतो तिथे, तर आम्ही व्हिडिओ वगैरे काढलेला, त्याच्यामध्ये इन्सर्ट केल्याचं आहे व्हिडिओमध्ये, बघू शकताय. सुंदर असं लोकेशन प्लॉट आहे. जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर नक्कीच व्हिजिट करा आणि आपली व्हिजिट डेट वेळी बुक करा. 2-3 दिवस अगोदर तुम्हाला सांगावे लागेल. अचानकपणे आला तर व्हिजिट होणार नाही. 2-3 दिवस अगोदर तुम्ही सांगा आपल्याला आणि व्हिजिट अरेंज करूया आपण. व्हिजिट करा, पूर्ण प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, डॉक्युमेंट व्हेरीफाय करा आणि प्लॉट परचेस करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.